नमस्कार महिलांनो, फ्रीज साफ करण्यासाठी फॉलो करा या खास टिप्स. फ्रीज हा वेळोवेळी साफ करणे फारच महत्त्वाचे असते, कारण बऱ्याचदा आपल्या हातून काही ना काही गोष्टी या फ्रीजमध्ये पडत असतात. बरेचदा भाजी, दूध किंवा दही असे पदार्थ पडतात, त्यामुळे खूप दिवस झाले का फ्रीजमधून दुर्गंधी येते. अशावेळी फ्रीज साफ करणे फारच महत्त्वाचे असते. विशेष म्हणजे फ्रीज साफ करताना खूप काळजी देखील घ्यावी लागते, कारण आपला निष्काळजीपणा आपल्याला महागात पडू शकतो. कारण फ्रीज साफ करताना पाणी राहिले तर ते आतल्या भागात जाते, यामुळे फ्रीजच्या आतील भागातील काही पार्ट उडण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे आज आपण फ्रीज कसा स्वच्छ करावा याबाबत जाणून घेणार आहोत. फ्रीज स्वच्छ करण्यासाठी या स्टेप्स करा फॉलो. पहिली स्टेप, फ्रीजमधील सर्व सामान बाहेर काढा. बरेच लोक सामान बाहेर न काढता फ्रीज साफ करतात. अशा परिस्थितीत फ्रीजचा काही भाग स्वच्छ होतो आणि काही घाण तशीच राहते. त्यामुळे फ्रीज स्वच्छ करताना सर्वप्रथम सर्व सामान बाहेर काढा. दुसरी स्टेप, गरम पाणी वापरा. सर्व सामान बाहेर काढल्यानंतर पाणी कोमट करून घ्या आणि त्यासोबत एखादे स्वच्छ कापड घ्या. कोमट पाण्यात हे कापड बुडवा आणि त्या कापडाने फ्रीज स्वच्छ करून घ्या. जिथे डाग जास्त खोल आहेत तिथे कापड वारंवार मारा. असे केल्याने फ्रीजची घाण कपड्यावर येते. तिसरी स्टेप, फ्रीजला चमक येण्यासाठी लिक्विडचा वापर करा. गरम पाण्याने डाग निघाल्यास मदत होते. त्यानंतर फ्रीज साफ करण्यासाठी तुम्ही लिक्विडचा देखील वापर करू शकता. बाजारातून लिक्विड विकत घेण्यापेक्षा ते घरी बनवणे चांगले. यासाठी एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा डिटर्जंट पावडर घ्या. या दोन गोष्टी मिक्स करून एक कप पाण्यात टाका. आता तुमचे लिक्विड तयार होईल. आता हे लिक्विड एका स्प्रे बाटलीत भरा आणि फ्रीजच्या आत आणि बाहेर फवारणी करा. असे केल्याने फ्रीज चांगला स्वच्छ होतो. चौथी स्टेप, फ्रीजचा दरवाजा कसा स्वच्छ करावा. रेफ्रिजरेटरच्या झाकणावर अनेकदा डाग पडतात. हे डाग घालवण्यासाठी तुम्ही व्हाईट व्हिनेगर वापरू शकता. एक कप पाण्यात आणि कपड्यावर तीन ते चार चमचे पांढरे व्हिनेगर लावून रेफ्रिजरेटरचा दरवाजा स्वच्छ करा.
पुदिन्याच्या पानांचा वास घ्या. या स्टेप्स फॉलो केल्यानंतर तुमचा फ्रीज स्वच्छ होईल. आता तुम्ही वस्तू ठेवू शकता. तसेच फ्रीजला सुगंधी बनवण्यासाठी काही पुदिन्याची पाने फ्रीजमध्ये ठेवा. या सर्व टिप्स फॉलो केल्यानंतर फ्रीज दररोज थोडासा स्वच्छ केला पाहिजे. यामुळे फ्रीजमधून येणाऱ्या दुर्गंधीची समस्या दूर होण्यास मदत होईल. धन्यवाद.